नमस्कार, मी शुभांगी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण काकडीचा शिरा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक मोठी काकडी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, 4-5 काजूचे तुकडे घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक चमचा वेलची पूड. काकडीची वरची बाजू आहे ती कट करून घ्यायची आणि जो काय चीक आहे तो त्याचा काढून घ्यायचा आहे. आणि चीक काढून झाल्यानंतर त्याचा वरचा आहे तुकडा तो कापून टाकायचा आहे, म्हणजे जे काही कडूपणा असेल तो निघून जाईल. आता काकडीचे आपण तुकडे करून घेऊया. तुकडे करायचे आहेत. खालची बाजूसुद्धा आपण कट करून घ्यायची आहे काकडीची. आता आपण मधून कट करून घेऊया. ह्या ज्या बिया दिसत आहेत ना ते पूर्ण काढून टाकायच्यात आपल्याला. बिया काढल्या नाही तर ते सारखे आपल्या तोंडामध्ये येत राहतील, ते चांगलं नाही लागणार. पूर्ण काढून घेतल्यात बघा अशा. आता आपण त्या असे तुकडे करून किसून घ्यायचे आहे. असे किसून घ्यायचे आहे. आपली काकडी पूर्ण किसून झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत रवा भाजण्यासाठी. रवा भाजून घ्यायचा आहे. रवा मीडियम गॅसवरती भाजायचा आहे.
कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वनस्पती डालडा असेल तरी पण चालेल, तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता काजू तळून घेऊया. आता आपण गॅसवरती पातेले गरम करत ठेवूया. त्याच्यामध्ये आपण तूप टाकूया. तूप आपण जे काजू वगैरे तळलेलं ना तेच घेतलेलं आहे मी तूप. त्याच्यामध्ये आपण रवा टाकूया भाजलेला. छान असं तूप गरम झालेलं आहे. आता आपण रवा त्याच्यामध्ये परतून घेऊया. याच्यासाठी मी 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. मी आता थोडं पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा उरलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ असा मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काजू आणि शेंगदाणे जे आपण तळून घेतले होते ते टाकायचे आहे. तेही मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जी किसलेली काकडी होती ती टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. किसलेल्या काकडीचं जे पाणी उरलेलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे आपण त्याच्यामध्ये.
वेलची पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसवरती तवा ठेवून 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवरती ठेवायचा आहे. गॅस बंद करायचा आहे 15-20 मिनिटांनी. थंड होईपर्यंत ते तसंच झाकून ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. छान आपला रवा आणि काकडीचा केक तयार झालेला आहे. कसा वाटतो तुम्हाला रवा आणि काकडीचा केक, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काकडी रवा केकही बोलतात. छान असा आपला तयार झालेला आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. काकडी रवा केक असाही म्हटलं जातं. तर तुम्ही याला नक्की करून पहा, काकडी आणि रव्याचा केक. चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.